हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि माझी सुरुवात ही किचनपासून झालेली आहे. दिवसाची सुरुवात ही माझी किचनपासून झालेली आहे. सगळ्याच लेडीजची सुरुवात ही किचनपासून होते, कारण की आपण पहिल्यांदा सगळे उठल्यानंतर, सकाळी फ्रेश झाल्यानंतर आंघोळ वगैरे तर किचनमध्ये येतो, म्हणजे टिफिन, बाकीचा नाश्ता, चहा काय असेल ते. तर तशीच माझी पण आज इथे गडबड चालू आहे, डेली असते, पण आज मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. तर मी सकाळी ते टिफिन बनवून घेते. संकेतचा टिफिन असतो, संकेत ऑफिसला साडेसात पावणे आठला म्हणजे निघतो, तर त्याचा पण टिफिन बनवते. त्यानंतर आमच्या दोघांसाठी, मंगेश आणि माझ्यासाठी जी लागणारी भाजी आहे, चपाती आहे, तर ती मी सकाळीच बनवून घेते. मंथनसाठी टिफिनला मी आज पनीर पराठे बनवणार आहे, तर ते मी थोड्या वेळानंतर बनवेन. आणि आज मेन म्हणजे मंथनचा आज फर्स्ट डे आहे ट्युशनला, त्याला आज ट्युशन लावलेलं आहे, म्हणजे डेमोसाठी पाठवणार आहे. जर तो कम्फर्टेबल असेल तर कम्फर्टेबल असेल तर मी पुढे कंटिन्यू करेन. आणि आज मी ना एक चॅलेंज ॲक्सेप्ट केलेलं आहे, तर ते मी तुम्हाला थोड्या दिवसात सांगेन काय चॅलेंज ॲक्सेप्ट केलेलं आहे. त्यासाठी आपले व्हिडिओ कंटिन्यू करा आणि काय चॅलेंज ॲक्सेप्ट केलेलं आहे तर ते थोड्या दिवसानंतर मी तुम्हाला जसे जसे व्हिडिओ येतील तसं तसं मी तुमच्यासोबत सांगेन, नंतर एक दिवशी शेअर करेन. तर इथे मी चपाती बनवून घेते आणि त्यानंतर मग मंथनला पण उठवायचं आहे, सकाळी नऊचं ट्युशन आहे. तर इथे माझ्या चपात्या आता बनवून घेते, त्या मंथनला नंतर पनीर पराठे थोड्या वेळानंतर बनवेन. तर अशी सगळी सकाळची गडबड असते, सगळ्याच लेडीची गडबड असते. तर आज मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते, व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. आव व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन पण क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. Good morning.
Good morning.
आज मंथनचा आज काहीतरी स्पेशल आहे. आज काय आहे बाबू?
आज माझा फर्स्ट डे आहे ट्युशनला, मी जाणार आहे.
जाणार आहे तू ना? एक्सायटेड आहे?
हो. आता मी झोपेतून उठलोय.
आणि काहीतरी तुला ना मावशी कोणी कोणी काय काय गिफ्ट दिले हे नंतर मी तुम्हाला सांगते याच्यामध्ये काय काय आहे ते. ही बॅग संकेत मामा आलाय सकाळी, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते मी आईचं प्रेम, म्हणजे आईन तिकडून काय काय आधी आता देवदिवाळी झाली, त्याच्यानंतर मग सगळ्यांनी काय काय असं खाजा, त्याच्यानंतर मंथनला काय काय गिफ्ट दिलेत. भाऊ बघ रे ह्याच्यामध्ये काय आहे त्या थैलीमध्ये. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये आईच्या हातचं लोणचं आहे, ते कशाचं आहे ते मी नंतर बघते. मला वाटतं इडलिंबूचं बोललेली मला, आता मंथन बघतोय. ते कोणी दिलंय माहिती आहे? स्वाती मावशीन. स्वाती मावशी पण गावी गेली ह्या वर्षी, आम्हीच नाही गावी गेलो गण दिवाळीला, देवदिवाळीला. आणि मी तसं मी दोन म्हणजे खूप वर्ष झाली, आता पाच सहा वर्ष झाली मी देवदिवाळीला गावी नाही गेली. माहेरी माझ्या खूप मोठी अशी देवदिवाळी असते, तीन दिवस तीन दिवस असते यात्रा. तर हे इथं बाबूची हे एक हे कोणी दिलं? आईन दिलं असेल बहुतेक. आणि हे मला वाटतं दीपाताई, दीपा मावशीने दिलेलं आहे. तर दीपा मावशी कमेंट करून सांग को काय दिलं आहेस तू. तर हे दिलेलं आहे. त्याच्यानंतर एक खाजा आहे, मालवणी खाजा, मालवणी खाजा. हे असं कोणाकोणाला द्यायचं आहे ते आईला म्हटलं दे म्हणून. त्याच्यानंतर हे कसले ला- हे काय खाजाच आहे. अरे बापरे, चुरमुऱ्याचे लाडू पण आहेत. चुरमुऱ्याचे लाडू, खाजा आहे. बापरे, अजून त्याच्यामध्ये पण आहे. मोठे आईन पण पाठवून दिलेलं आहे, म्हणजे माझी मोठी आई. आणि हे आईन दिलेले आंबे, खारातले आंबे आहेत. आणि हे खाजा आहे. असं कोणी कोणी आता मी गावी गेली नव्हती तर सगळ्यांची भेट आलेली आहे. हे शेवाचे लाडू. त्यानंतर हा जो नारळ देतो आपण देवासाठी, मग तो थोडा देवळातून हे मला प्रसादी आलेली आहे. म्हणजे मी ओटी भरलेली आहे ना स्वातीकडे, हे ओटी भरायला सांगितलेलं स्वातीला, तर ही देवळातून मला हे प्रसादी दिलेली आहे. आणि ती आईने मग इकडे संकेतकडे पाठवून दिली. आता मंथन इथे काय करतोय, स्पिनर. आता हे सगळं हे आईन दिलेलं खाऊ आहे. आणि हे पण ना, हे मध्ये आता दादा आले ना, दादा तुळशीच्या लग्नाला गेले, ते हे अक्कान पाठवून दिले. म्हणजे माझ्या सासूबाईंनी मला हे तुळशीच्या लग्नाला आमच्याकडे चुरमुरे वाटतात, तर चुरमुरे हे पाठवून दिलेले आहेत. कुरमुरे तुमच्याकडे काय म्हणतात, कुरमुरे म्हणत असतील, चुरमुरे, तर ते पण सांगा मला. आणि काय चुकलं असेल तरी पण सांगा. तर हे सगळं खायला पाठवून दिलेलं आहे. आता मंथनची तयारी करतो. आणि मंथनचा आज फर्स्ट डे ट्युशनसाठी. ट्युशनला अजूनपर्यंत तो गेला नाही आहे, पण आता जरा ट्युशनला पाठवायचं आहे. थोडे सब्जेक्ट वाढले की थोडंसं स्टडी पण वाढतो. आणि हे इथं मंथनचं मावशीने दिलेलं लेझर. तर आता आपण आवरूया, नंतर मंथनला ट्युशनला जाताना भेटूया. मंथन ट्युशनला जाताना भेटूया.
आता मी जातोय ट्युशनला. पहिला दिवस आहे ट्युशनचा. मी मी कधीच ट्युशनला गेलो नाही. तर आता नवीन नवीन सब्जेक्ट सब्जेक्ट्स आले आहेत. आता ते थोडे नवीन नवीन सब्जेक्ट्स आले आहेत म्हणून आता आणि चांगली प्रॅक्टिस व्हायला, म्हणजे आधीच आधीच हे नको व्हायला म्हणून आम्ही ट्युशनला जातो आहे. नाहीतर तर तिथे माझे रिझल्ट चांगले आहेत असे नाईंटी आहे तसे. तर मग त्याच्या माझे ते नवीन नवीन सब्जेक्ट्स आले आहेत, तर त्याचा अभ्यास थोडा हार्ड होऊन होईल नको म्हणून आम्ही इथे जातो आहे. मी इथे बाहेर आलो आहे.
बाहेर तर तुम्हाला माहितीच आहे. असं असं मम्मी आली आहे आणि तुम्ही आहे. तर चला आपण जाऊया आता ट्युशनला.
मंथन ट्युशनला चाललंय, बघूया आल्यानंतर काय सांगते की कसं होतं ट्युशन. म्हणजे फर्स्ट टाइम आज फर्स्ट पहिलाच दिवस आहे त्याचा.
चला आपण जाऊया ट्युशनला. आणि
आता वाजलेत नऊ वाजलेत आणि आज वातावरण थोडं ढगाळ ढगाळ आहे, म्हणजे मळबट आली आहे. तर जाऊया आता ट्युशनला, बघूया मंथन आल्यानंतर काय रिव्ह्यू देतो.
पण हो
मंथनला क्लासला सोडलं, आज फर्स्ट डे, बघू आल्यानंतर काय सांगतोय की मम्मी कसा गेला दिवस. त्याच्यानंतर सगळी कामं आवरली, मंगेशना नाश्ता दिला. मंथनला सकाळी मंथन दूध पिऊन गेला. तर आता मी नाश्ता नाश्ता नाही, इथे मी पपई कट केला आहे, तो आता खाऊन घेते. अकरा वाजले, आता जाते आणि मंथनला घेऊन येते, बघते आता काय सांगतोय की काय कसं शिकवलं. मंथन क्लासवरून आला आता, कसं वाटलं बाळा तुला?
खूप भारी वाटलं ते क्लास, खूप भारी वाटलं. आणि ती क्लास क्लास टीचर होती ना आमची, ती तर मला सारखीच बोलत होती, काय टॉकिंग, काय बोलतो, काय स्पीक करतो, तुझी रिडिंग भारी आहे, तुझं रायटिंग खूप चांगली हँडरायटिंग आहे. टीचर तर फक्त तारीफच करत होती. मग खूप मजा आलं.
आज पहिला दिवस आहे म्हणून वाटतं तुला.
आणि टीचर सारखीच बोलत राहत होती, म्हणजे थांबवतच नव्हती.
हां
वा वा मस्त, काय बोललं की लगेच मस्त वा
हां, मग तू कसं टॉकिंग कसं करत होता, मराठीतून करत होता की?
असं बोलत होती. No English.
अच्छा, आवडलं ना?
आणि
उद्यापासून जाशील ना मग?
आता रोज कंटिन्यू करायचं ट्युशन,
हम्म. आता काय, आता आवरून आता स्कूलला जायचं.
स्कूलला जायचंय.
मंथन ना क्लासवरून आला, तुम्ही बघितलं आता त्याला जेवायला दिले. आणि हे मी ना पनीर पराठे बनवलेले, तर हे थोडे स्टफिंग न भरता थोडे वेगळ्या पद्धतीने बनवलेले. आणि पनीर पराठ्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर हे असे पनीरचे पराठे बनवून मी त्याला टिफिन पॅक केला, म्हणजे ह्याच्यामध्ये टोमॅटो सॉस वगैरे टाकून त्याच्यानंतर ऑरिगॅनो त्याला आवडतो, त्याच्यामुळे सगळं रोल बनवून दिलेत, म्हणजे इझिली तो खाईल. त्यासाठी मी इथे हे पनीर पराठे त्यालाच टिफिनला देते. आणि थोडेसे जरा जास्तच देते, कारण की म्हणजे एवढे सगळे खाणार नाही तो, दोन दोन ते तीन रोल खाईल, कारण की त्याचे फ्रेंड लोक असतात ना, मग शेअर करतो तो टिफिन, तर त्यासाठी मी थोडेसे जास्त दिलेत त्यांना, म्हणजे सगळ्यांशी शेअर पण करेल. म्हणजे दर असं काही चांगलं असेल तर मुलं मागतात ना, त्याच्यामुळे मी एक्स्ट्राचे भरून म्हणजे भरून दिले टिफिनमध्ये.
तर इथे आता मी सगळं उद्यासाठी जे सगळं साहित्य लागणार आहे, सामान लागणार आहे. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर हे मी सगळं आता मंथनला स्कूलवर स्कूलवरून येताना घेऊन आले सगळं साहित्य. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. आणि उद्याचा पण व्हिडिओ तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातली पूजा मी कशी मांडते तर हे पण तुमच्यासोबत मी व्हिडिओ शेअर करते. तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.